स्वातंत्र्य भारताचे. सर्व भारतीयांची अस्मिता जागवणारा अभिमानाचा तसेच भारतीय राज्यघटना आणि तिची उद्दिष्टे यांचे स्मरण करण्याचा कृती संकल्प दिन म्हणजेच 26 जानेवारी, अर्थातच भारताचा प्रजासत्ताक दिन. सुजन हो, देशभक्तीची स्फुरणं ही अशीच स्फुरत नसतात. त्यासाठी आंतरिक राष्ट्रभक्ती उसळून यावी लागते, त्यागाची भावना उफाळून यावी लागते, निष्ठेची जाणीव काळजातून प्रकटली जावी लागते. तेव्हा कुठे हा विरक्त स्वदेश अभिमान नसानसामधून वाहतो. हाच स्वदेश अभिमान उरी बाळगून, हीच निष्ठा मनी धरून भारतभूमीच्या स्वतंत्रतेसाठी अनेक हुतात्म्यांनी आपल्या अनमोल प्राणांची आहुती दिली. त्या हुतात्म्यांच्या त्यागाला, बलिदानाला विनम्र अभिवादन. या अनेक ज्ञात अज्ञात क्रांतिकारकांमुळे आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947ला स्वतंत्र झाला. परंतु या स्वतंत्र भारताचा राज्यकारभार, राज्यपद्धती कशा पद्धतीने चालवावी यासाठी कुठलेही संविधान नव्हते. म्हणूनच यासाठी स्थापन करण्यात आलेल्या संविधान समितीने डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामान्य नागरिक केंद्रबिंदू मानून अथक परिश्रमाने भारताचे संविधान तयार केले. 26 नोव्हेंबर 1949 रोजी हे संविधान आपल्या देशाने अधिनियमित व अंगीकृत केले. मात्र 26 नोव्हेंबर 1950 पासून ते अंमलात आले आणि एका नव्या पर्वाला आरंभ झाला. तो सोनियाचा दिन म्हणजे 26 जानेवारी. आम्हा प्रत्येक भारतीयाचा ऊर अभिमानाने भरून यावा अशी ही एक सुवर्ण घटना. या दिवशी भारत एक संपूर्ण स्वतंत्र सार्वभौम प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून घोषित झाले आणि संपूर्ण जगाने भारताला मानवंदना दिली. या घटनेला आज 74 वर्ष पूर्ण होत आहे आणि सुमारे 74 वर्षापासून आपला देश यशस्वीरित्या लोकशाहीच्या मार्गाने मार्गक्रमण करीत आहे. दरवर्षी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आम्हा प्रत्येक भारतीयाच्या मनात देशभक्ती, राष्ट्रप्रेम जागृत होते. आपल्या सर्वांच्या मनी व ठाई असलेली देशभक्ती, राष्ट्रप्रेम, राष्ट्रीय एकात्मता आणखीन वाढीला लागावी व भारतीय राज्यघटना, तिची उद्दिष्टे अधिक मजबूत करण्याचा कृती संकल्प दिन साजरा करण्यासाठीच आपण या प्रांगणामध्ये उपस्थित झालेलो आहोत. या सोहळ्यासाठी आपणास अनेक कर्तृत्ववान मान्यवर अतिथींच्या रूपामध्ये लाभलेले आहेत आणि त्यांचा परिचय आपण या ठिकाणी थोडक्यात करून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्यामध्ये आज उपस्थित आहेत कैलासवासी भाऊसाहेब हिरे स्मरणिका समिती ट्रस्टचे अध्यक्ष माननीय श्री सुरेंद्रदादा हिरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. विद्यालयाच्या वतीने त्यांचं सहर्ष शब्द सुमनांनी हार्दिक स्वागत. त्याच पद्धतीने या ठिकाणी उपस्थित आहेत शुभदा माध्यमिक स्कूल कमिटीचे चेअरमन माननीय श्री रमेश तात्या बच्छाव साहेब, शुभदा प्राथमिक स्कूल कमिटीचे चेअरमन माननीय श्री चंद्रकांत बापू गवळी साहेब. त्याच पद्धतीने या ठिकाणी उपस्थित आहेत सोयगाव येथील प्रतिष्ठित नागरिक अभिमान पवारांना. त्याच पद्धतीने या ठिकाणी आमच्या कैलासवासी भाऊसाहेब हिरे स्मरणिका समिती ट्रस्टमधून निवृत्त असलेले शुभदा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य श्री KD. चंदन सर, सरस्वती माध्यमिक विद्यालय पोहाण्याचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक SC. Jadhav sir, Saraswati माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक जे आज सध्या निवृत्त झालेले आहेत श्री देसले सर, BBN माध्यमिक विद्यालय या ठिकाणाहून निवृत्त असलेले VD. Deore sir. त्याच पद्धतीने या ठिकाणी उपस्थित आहेत कैलास आपली माननीय मातोश्री भागाबाई वामन हिरे विद्यालय दसाणेच्या मुख्याध्यापिका श्रीमती भामरे मॅडम. त्याच पद्धतीने सरस्वती विद्यालय वडनेर येथून निवृत्त झालेल्या आणि याच संस्थेमध्ये कार्यरत असलेल्या माननीय श्री निकम मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच पद्धतीने सरस्वती माध्यमिक विद्यालय रोकडोबा नगर येथून निवृत्त झालेले आणि आमच्या संस्थेतील कर्मचारी माननीय श्री भाऊसाहेब वाघ सर, सोयगाव येथील प्रतिष्ठित नागरिक मधुकर बच्छाव साहेब आणि या ठिकाणी उपस्थित आहेत बबन आप्पा बच्छाव साहेब. आपले सर्वांचे आमच्या विद्यालयाच्या वतीने सहर्ष असं शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत आहे.